नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हा शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले तीन मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय, अर्थातच G R. Three major important government decision G R were issued on तीन बारा दोन हजार पंचवीस रिगार्डिंग स्टेट एम्प्लॉई. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी तीन मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. ते या ठिकाणी सविस्तर निर्णय पुढील प्रमाणे जाणून घेणार आहोत. पहिला आहे दिव्यांगासाठी पद सुनिश्चिती करण्याबाबत. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम तेहतीस दोन नुसार दिव्यांगासाठी पद सुनिश्चिती करण्यासाठी तज्ज्ञ समितीची पुनर्रचना करणे व कार्यपद्धती विहित करण्याबाबत दिव्यांग कल्याण विभागामार्फत दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. दुसरं आहे सैनिकांच्या कुटुंबियांना संरक्षण देण्याकरिता जिल्हास्तरीय समितीचे पुनर्गठन. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सैनिक, माजी सैनिकांच्या कुटुंबियांना संरक्षण देण्याकरिता दिनांक चार दहा दोन हजार सात रोजीच्या शासन निर्णयानुसार समितीचे पुनर्गठन करून त्यांची रचना करण्यात येत आहे. तिसरा आहे सेवेत राहण्यासाठी पात्रता. शासकीय मुद्रण, लेखसामग्री व प्रकाशन संचालनालय, मुंबई यांच्या आस्थापनेवरील गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांची वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षापलीकडे अथवा अर्हताकारी सेवेची तीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर सेवेत राहण्यासाठी पात्रा पात्रता आजमावून सेवेत राहण्यास पात्र शिफारस करण्यात येत आहे. या संदर्भातील संपूर्ण सविस्तर जी आर या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, सविस्तर शासन निर्णय तुमच्यासमोर आहे, पाहू शकता. पहिलं महत्त्वाचं शासन निर्णय अर्थातच जी आर दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम तेहतीस दोन नुसार दिव्यांगासाठी पद सुनिश्चिती करण्यासाठी तज्ज्ञ समितीची पुनर्रचना करणे आणि कार्यपद्धती विहित करण्याबाबत महाराष्ट्र शासन, दिनांक आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय सांगतोय.
दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा संपूर्ण देशभरात दिनांक सतरा एप्रिल दोन हजार सतरापासून लागू करण्यात आला असून दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव निरसित करण्यात आला आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा अन्वये दिव्यांगाच्या एकवीस दिव्यांग प्रवर्गांचा समावेश करण्यात आला आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या या कलम चौतीसनुसार सरळ सेवा व पदोन्नतीमध्ये दिव्यांगांना चार टक्के आरक्षण विहित करण्यात आले आहे. सदर आरक्षण दिव्यांगाचे सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने केले आहे. हा उद्देश साध्य करण्यासाठी शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, स्वायत्त संस्था आणि महामंडळे इत्यादीमध्ये पदांचा आढावा घेऊन कलम तेहतीस अन्वये दिव्यांगाची पदसुनिश्चिती करणे आवश्यक आहे. सदर कार्यपद्धती करताना कोणत्याही दिव्यांगावर अन्याय होणार नाही, तसेच विभागाच्या कार्यक्षमतेवर विपरीत परिणाम होणार नाही यानुसार कार्यवाही होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने एक समान कार्यपद्धती म्हणजे एस ओ पी आवश्यक आहे. त्याबाबत केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक तीन व संदर्भ क्रमांक पाच अन्वये कार्यपद्धती विहित केली आहे. त्या अनुषंगाने यापूर्वी असलेले संदर्भ क्रमांक दोन व चार येथील परिपत्रके अधिक्रमित करून सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन निर्णय काय सांगतोय. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम चौतीसनुसार सरळ सेवा व पदोन्नतीमध्ये दिव्यांगांना चार टक्के आरक्षण विहित करण्यात आले आहे. कलम तेहतीस अन्वये शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, स्वायत्त संस्था, महामंडळे इत्यादीमध्ये पदांचा आढावा घेऊन दिव्यांगाची पदसुनिश्चिती करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने दिव्यांगाची पदसुनिश्चिती करण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यपद्धत विहित करण्यात येत आहे. प्रत्येक मंत्रालयीन विभाग यांनी त्यांच्या विभागाअंतर्गत तसेच अधीनस्थ कार्यालयातील मंजूर पदांच्या संवर्गामध्ये दिव्यांगासाठी पदसुनिश्चिती करण्यासाठी खालील दिव्यांग प्रवर्गातील किमान एक तज्ज्ञ व्यक्ती प्रतिनिधीसह समिती या ठिकाणी स्थापन करावी. बघा, पहिलं आहे अंध आणि अल्पदृष्टी, दुसरं आहे कर्णबधिरता आणि ऐकू येण्यातील दुर्बलता, तिसरं आहे अस्थिव्यंगता म्हणजे मेंदूचा पक्षघात, कुष्ठरोग मुक्त, शारीरिक वाढ खुंटणे, आम्ल हल्लाग्रस्त, स्नायू विकृती, स्वमग्नता, आकलन क्षमतेची कमतरता, विशिष्ट शिक्षण अक्षमता आणि मानसिक आजार. बघा, एकूणच अशी समिती केवळ विभागाच्या स्तरावरच या ठिकाणी गठीत केली जाईल. त्यांचे अध्यक्ष विभागाचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि सचिव असतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा महत्त्वाचा जी आर आहे. त्यानंतर दुसरा जी आर तुम्ही पाहू शकता. एकूणच या ठिकाणी तुमच्या समोर हा जी आर आहे. सैनिकांच्या कुटुंबियांना संरक्षण देण्याबद्दल जिल्हास्तरीय समिती पुनर्गठित करण्याबाबत दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे.
बघा, प्रस्तावना काय सांगतोय. राज्यातील माजी सैनिकांच्या कल्याणार्थ उपाययोजना करण्याच्या संदर्भात महाराष्ट्र विधान परिषद नियम एकशे एकोणनव्वद अन्वये माननीय मंत्री माजी सैनिकांचे कल्याण यांच्या अध्यक्षतेखाली विधान परिषद सदस्यांची समिती नेमण्यात आली होती. सदर समितीने विधान परिषदेस या विधान परिषदेस दिनांक वीस एप्रिल दोन हजार सहा रोजी सादर केलेल्या अंतरिम अहवालामधील शिफारस क्रमांक एक अनुसार सैनिकांच्या कुटुंबियांना संरक्षण देण्याबद्दल राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात एक समिती गठीत करण्याबाबत शिफारस या ठिकाणी केली होती. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन अन्वये जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी हे जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी हे असल्या कारणाने सदर समितीमध्ये सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती असणे गरजेचे असल्याने समितीमधील जिल्ह्यांचे अतिरिक्त जिल्हाधिकारी यांच्याऐवजी निवासी उपजिल्हाधिकारी तथा अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी यांना समितीचे सदस्य करण्याची तसेच महानगर क्षेत्रात पोलीस आयुक्तालय अस्तित्वात असलेल्या ठिकाणी संबंधित पोलीस आयुक्तांना समितीने अध्यक्ष नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सैनिक माजी सैनिकांच्या या कुटुंबियांना संरक्षण देण्यासाठी संदर्भीय शासन निर्णय दिनांक चार दहा दोन हजार सात नुसार गठीत समितीचे पुनर्गठन करून त्याची रचना खालीलप्रमाणे राहील व इतर मार्गदर्शक तत्त्वे कायम राहतील. पहिला आहे पोलीस आयुक्त जिल्हा पोलीस अधीक्षक अध्यक्ष, दुसरा आहे निवासी उपजिल्हाधिकारी तथा अतिरिक्त जिल्हाधिकारी जिल्हा दंडाधिकारी सदस्य, जिल्ह्याचा जिल्हा सैनिक अधिकारी व एक महिला पोलीस अधिकारी सदस्य आणि जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील एक माजी सैनिक म्हणजे सदस्य. बघा, चेतन निकम उपसचिव गृह विभाग. हे झालं दुसरं जी आर. त्यानंतर तिसरं जी आर देखील तुमच्या समोर आहे. शासकीय मुद्रण लेखन सामग्री व प्रकाशन संचालनालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांची वयाच्या पन्नास ते पंचावन्न वर्षापलीकडे किंवा अर्हताकारी सेवेची तीस वर्ष पूर्ण झाल्यावर सेवेत राहण्यासाठी पात्रपात्रता आजमावण्याबाबत दिनांक आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील नियम दहा चार व नियम पासष्ट अनुसार शासकीय मुद्रण लेखन सामग्री व प्रकाशन संचालनालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांची वयाच्या पन्नास ते पंचावन्न वर्षापलीकडे किंवा अर्हताकारी सेवेची तीस वर्ष पूर्ण झाल्यावर सेवेत राहण्यासाठी पात्र अपात्रता आजमावण्यासाठी सचिव उद्योग यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या पुनर्विलोकन समितीच्या शिफारसीनुसार आणि सक्षम प्राधिकारी यांच्या मान्यतेने खालील अधिकाऱ्यांना वयाच्या पन्नास ते पंचावन्न वर्षापलीकडे किंवा अर्हताकारी सेवेची तीस वर्ष पूर्ण झाल्यावर सेवेत राहण्यासाठी पात्र असल्याचे घोषित करण्यात येत आहे. अधिकाऱ्यांचे नाव, पदनाम आणि समितीची शिफारस पात्र पाहू शकता. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने शशांक चव्हाण, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा जो राज्य कर्मचारी एकूणच एकूणच राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले हे जे तीन मोठे आणि महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहेत ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.